ते मग दिसतं नाही, पूर्ण नायगावचं फिश मार्केट आहे. परत लग्न करून त्याला पार्टी द्यायला लागेल. तर त्याकडे मच्छी घेण्याचं अजून चालूच आहे अक्षताचं. ही सुरमईची साईज बघा केवढी आहे. हा 12 की 10-15 किलोची पाकड. थोडं घासाघीस करून कमी होईल, पण सध्या तरी मुशीची साईज बघा केवढी मोठी आहे, कशी केवढी मोठी आहे बघा. हे बघा, आपल्यावर साची पण आहे, हाय करते आपल्याला. हाय, नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मागे बघताय आपला हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, म्हणजे गुजरात हायवे ॲक्च्युली. आता आम्ही निघालो नायगावच्या फिश मार्केटला. तर आज आपण बऱ्याच दिवसांनी आपल्या चॅनलवरती फिश मार्केट एक्सप्लोर करणार आहोत. आणि रात्रीचे ऑलमोस्ट 9:30 वाजलेत आणि हे फिश मार्केट लेटच असतं, त्यामुळे आम्ही जरा लेटच निघालो आहोत. गेल्यावर कळेल की एक्झॅक्ट टायमिंग वगैरे काय असेल तर तुम्हाला मी सांगेनच पुढे गेल्यानंतर. आणि आपल्याबरोबर अजून पण बरेच आहेत, आर्य तर आहेच, पर अक्षता पण आहे आणि अजून वराडकर फॅमिली पण आहे आपल्याबरोबर, म्हणजे साची वगैरे पण आहेत. तर आता गाडीत पेट्रोल भरतायत. हे बघा, इकडे आम्ही आता पेट्रोल पंपावर थांबलो आहे आणि गाडीत पेट्रोल वगैरे भरून आता आम्ही निघणार आहोत. तर चला, आता गाडी आली आहे, आपण बसून निघूया. अजून आम्हाला एक 15-20 मिनटं लागणार आहेत पोचायला. तर आम्ही ऑलमोस्ट 10 वाजेपर्यंत पोहोचू तिथे आणि बघूया आता फिश मार्केट कसं आहे ते, कारण फर्स्ट टाइमच चाललो आहे आम्ही तिकडे आता. चला तर मग निघूया.
नदी आता खाऊ नको, नंतर खा.
हे बघा, आपल्यावर साची पण आहे, हाय करते आपल्याला. आणि आता आम्ही पोहोचलो होतो नायगाव फिश मार्केटला आणि नायगावच्या फिश मार्केटच्या समोरच आहे मी. हे बघा, इथं पाठीमागे दिसतं आपले नायगाव फिश मार्केट आहे पूर्ण. आता आपण हे फिश मार्केट पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत. याचा टायमिंग, वेळ आणि कुठली कुठली फिश आहेत आतमध्ये सर्व तुम्हाला समजणार आहे. आणि अक्षता वगैरे येतात पाठीमागून. हे बघा, हे आपल्या पाठीमागे दिसतं नाही पूर्ण नायगावचं फिश मार्केट आहे. आणि बघा किती गर्दी आहे. रात्री 10 वाजता नायगावच्या फिश मार्केटची गर्दी. हे बघा, आणि इथे मुशी आहे. हे बघा, इकडे बांगडे आहेत. निलामी चालू हो गया? चालू झाला. अरे वा, हे बघा माशांचा ढीग, फिशच फिश. कोणता मासा आहे?
काठी काठी.
हा काठी मासा आहे. तर ह्यांच्याकडे बघा काठी मासा आहे आपल्या दिसतो तो पाठीमागे. हे कसा आहे हा? कसा टप देतो तुम्ही? ओके. आणि या काठी मासा 6000 टप आहे. टप मध्ये किती किलो आहे? 35 किलोचा अंदाज, 35 कमी जास्त. हा 35 किलोचा प्लस मायनस टप होतो. आणि सध्या 6000 रुपये टप चालू आहे. बघा, नुसते मासेच मासे आहेत पुऱ्या मार्केटमध्ये, घ्याल तेवढे मासेच.
चला, हे बघा, ही मुशी आहे. तुम्ही घेतले की विकताय? कितीला घेतले? किती किलोचा डबा आहे? आणि नगावर तरी पण तुम्हाला अंदाज असेल ना किती पीस? नाही माहिती का? म्हणजे 5,000ला एक टप, 5,000ला एक.
एक दोन टपा, तीन टपा झाल्या, तीन टपाचे दोन टपा झाल्या.
हे बघा, इथे टबावर यांनी घेतले मुशी. 15,000चे 3 टब पडले त्यांना. ते हे बघा, एवढे मोठे मोठे मासे आहेत इकडे. डोम टाईप मुशी आहे म्हणतात. आणि कशी केवढी मोठी आहे बघा. आणि हे बघा, मोठ्या मोठ्या सुरमई आहेत. हे बघा, ह्या मुशी आहेत. 1200ला किती आहेत पण? 1200ला, 1200ला 12 मुशा. महाग का देते एवढे? मार्केटमध्ये आहे, फिरून येतो. अरे बांगड्या कसे the less? 400ला. किती आहेत ते? 12. बघा सर, रिटेलमध्ये पण तुम्हाला मिळेल 1200ला 12 मुशा. हो, मोठ्या मुशा आहेत. आम्ही कुठे बोललोय बघ. आणि मुशीची साईज बघा केवढी मोठी आहे. 100 रुपयाला एक मुशी पडते तुम्हाला. आणि बांगड्या आहेत ते 400 रुपयाचे आहेत, 12 बांगड्या. विकायची हा कशी?
1200ला एक,
किती?
1200ला एक.
सुरमई.
ते किलोवर तर किलाचा हिसाब नाही, आपल्या नगावरचा आहे.
मग हे किती देणार, कशी देणार तू?
किती पाहिजे तुम्हाला?
मला 2 पाहिजे, दोघे जण आहे आम्ही.
कुठली दे बोल.
पण नीट दिलीस तर.
1200ला एक आहे, 2000ला दोन देणार, 2000ला दोन देणार.
2000ला 2 देणार.
पण ती सुरमई चांगली आहे, तुम्हाला भेटेल कमी भावाला. ते नेऊन दुखदुखी ती फेकायची, त्याला फायदा नाहीये.
बघा, इथे सुरमई आहे. 2 घेतलं 2000ला देत आहेत, एक म्हणतात 1200ला. बाकी थोडंफार कमी होईल अजून. मार्केटमध्ये फिरून येतो, मावशीकडनंच घेणार आहे मी.
ती चालली घरी आता चालली आम्ही दहिसरला, दहिसर मच्छी मार्केटला.
कधी का चालली? ओके, आता ह्या मावशीचा चेहरा दाखवत नाही मी यांचा, पण या दहिसर मच्छी मार्केटवरनं आल्या आहेत आणि तिथून घेऊन जात आहेत या मच्छी सर्व दहिसरला विकायला. आणि बघा पाकड, मासेच मासे आहेत, लॉटमध्ये मासे आहेत. आवाज जातो की नाही माझा माहित नाही तुम्हाला, पण थांबा आता जरा मुशीचा रेट बघतो मी.
500 रुपयाला सहा एक विकलं मी.
कशी देतेस?
सगळ्या 450 देते त्या. 400 केले, 500 पण नाही त्यांना बोलली मी.
मी आल्यावर 500, मग 450.
500 रुपये तुम्ही आल्यावर. ही 1000 रुपयाची त्याला दिल्या त्या.
माझीच बायको आहे ती.
नवऱ्याला काय बोलता येईल, मी 800 जाईल. ते म्हणतात 300ला दे.
किती आहेत?
12 12 24 बांगड्या 500.
24 बांगडे 500ला.
देव दोन लावून देते.
24 बांगडे 500ला.
दोन लावून देते त्या.
हे बघा, लिलाव चालू आहे जोरदार इकडे. बघा, हे 12,400ला आहे. बघा, लिलाव वाढलाय, आता 12,500ला गेलाय. बघा कसा लिलाव चालतो बघा इथे नायगावच्या फिश मार्केटमध्ये, आणि 100-100 रुपयाने वाढत चाललाय. आणि बघा, पोती मासा आहे आणि लिलाव 14,000पर्यंत गेलाय. एवढा पोती माशाचा बघा, पोती मासा 14,000पर्यंत लिलाव गेला, अजून चालू आहे, अजून वाढेल. हे काय मावशी, पोती ना? तो बारका हा मोठा का? बरं, बघा हा कोती मासा, मी चुकून पोती मासा बोललो, कोती मासा. हा मोठी साईज आहे, तो छोटी साईज आहे. 14,000पर्यंत लिलाव गेलाय. आणि किती ते किती असतं मार्केट हे? किती वाजता मार्केट चालू होतं? 9 ते मच्छी संपेपर्यंत, म्हणजे 9 वाजताच लिलाव चालू होतो. ओके. प्रॉन्स आहेत आणि हा पूर्ण वाटा 1200 रुपये सांगते ती. थोडं घासाघीस करून कमी होईल, पण सध्या तरी 1200 रुपयावर आहे ती. कोणता मासा आहे?
बिंग बोलतात, बिंग.
हा बिंग, बिंग पाला. बघा, बिंग पाला माशाची बोली चालू आहे. बघा, हे बरेच मासे इकडे आहेत सगळ्या मार्केटमध्ये. तुम्हाला सर्व प्रकारचे मासे मिळतील. येऊन तुम्ही त्या त्या दिवशीचे रेट पहा. आणि या सर्व आता हे चालू आहे बोली सिस्टम.
हे बघा, हे करली आहे ना, करली वगैरे सगळे मासे तुम्हाला मिळतील इथे. छोटे मोठे सगळे मासे आहेत. बघा, मुशी तर सध्या भरपूर आहे लॉटमध्ये आहे.
काय सांगा, 2500 लावला याला.
ओके, हा बिंगा माशाचा क्रेड आहे 2500 रुपये ना. किती किलोचा असतो?
हे असेल 40.
40 किलोच्या आसपासचा सांगतात. 2500 रुपये सध्या बेस रेट आहे ना, याच्यावर बोली लागून वाढेल तो.
हा, बोल लागणार. आणि ते मोठे ते 5000 वर.
हा ते आणि तो आहे तो 5000चा क्रेड आहे. आणि हा मोठा आहे, हा 5000चा क्रेड आहे. सुरुवातीची बेस बोली 40 एक किलोचा आहे तो. शिंगाडा कसा आहे ताई?
400ला ये, 600ला ये,
ओके, हा 400ला, हा 600ला.
700ला देणी.
आणि पापलेट कसे आहेत मेन आपले पापलेट आवडे? 10 पापलेट 4000.
400 चांगले आहे.
400ला करली, 350ला देणार बोलतात का?
200ला म्हणते, नाही म्हणते. पाला 800, 700ला देऊन जा.
हा पाला मासा तर तिन्ही 800ला, 3 पाला.
आणि ती पापलेट कशी?
बऱ्याच जणांनी आपल्याला त्याला पाला मासा इथे भाईंदरला मिळतो बघा मार्केटमध्ये, सॉरी नायगावच्या मार्केटमध्ये पाला मासा 800ला 3 पीस. मोठा शार्क आहे हा.
ताई, ती पापलेट
हे रावस कसे?
रावस 1500ला 3.
1500ला 3, 500ला 1.
रावस बघ ताजे आहेत ते.
भाव होईल ना? किती चांगले आहेत ना?
एक लावून
एक लावून दे 400 देते. आणि हा मोठा रावस कसा मग? 2,500-3,000
2500.
भाव होईल ना? नाही बरोबर. काय लेकिन
माल है जिसका ना वो घर पे गई.
हे देखो, हा पाकड कापतात बघा कशी मस्तपैकी. पाकड कटिंग चालू आहे. हे किती किलोची पाकड आहे?
कितना 10-15 किलो है.
10-15 किलोची पाकड कटिंग चालू आहे. हे बघा, क्या रेट रहेगा अंदाजा?
5000 चार होगा से.
5,000पर्यंत असेल ही. 10-12 10-15 किलोची पाकड 5-1 हजारापर्यंत आहे ही. बघा कापली जाते. आणि हा आहे बोय मासा. हे बघा, आणि साईज बघा बोय माशाची, चांगला मोठा मोठा आहे बोय मासा. पहिल्यांदा हलवा मासा दिसला आपल्याला. कसा हलवा ताई? सगळे पाची? बरं, 3 पीस 2000ला हलवा मासा. नाही, साईज मोठी आहे आणि थोडंफार कमी जास्त होईल. बघा, हा पण हलवा कसा देते ताई?
1500ला दोन विकले आणि 2500ला पाहिजे आम्हाला. 1500ला येते,
हे बघा, हे 1500ला जोडी आहे, 1300ला देणार.
1300ला दे.
बाकी चारी घेतले तर 2000पर्यंत देईल ताई. कोळंबी दोन्ही पाट्या 700ला. नको नको राहू दे, नको. 700ला दोन पाट्या सांगतात, 400ला एक. सुरमया बघा मोठ्या मोठ्या, 10-15 किलोची असेल ना रे? जास्त ना? हे बघा, हे 25 किलोची सुरमई आहे, 25 किलोची. हे बघा इकडे. आणि बघा ही सुरमई घेतली आहे 1500 रुपयाला, एवढीच एवढी मोठी. हा हे बघा,
त्यांना हातात घे. हा.
हे बघा ही सुरमईची साईज बघा केवढी आहे. आणि इथे आम्ही येऊन नायगाव फिश मार्केटला ही 1500ला घेतली आहे आणि चांगली भेटली आहे आणि फ्रेश आहे, ताजी. आता याची इथे कटिंग होणार आहे. घोळ मासा बघा केवढा मोठा आहे. आणि याच्यातलं हे काढलंय का? बोत काढलेला आहे घोळ माशाचा, कारण तोच महत्वाचा असतो, त्यामुळे घोळ मासा खूप महाग असतो. आता हा एवढा मासा कितीला देणार मावशी?
तो दिला 7000.
हा बघा 7000ला दिलाय मावशीने ऑलरेडी हा घोळ मासा. किती किलो असेल? 8-10 किलोचा. हे बघा इथे मोठे मोठे हलवे आहेत. कसे का हलवे मावशी? सगळे नको, एक कितीला सांग?
एक आहे 800ला, पण चांगले हलवे घेऊन जायचंय बघ, दाखवते तुला.
800 रुपयाला एक
चांगला हलवा हा, आपण एक खराब नाही हा, असा काला काला नेवायचा हलवा, नरम नाही नेवायचा.
चांगला हलवा. आणि सुरमई कशी देते का? मोठी आहे
सुरमई घे जा तुला 4000.
ही. वाम कशी का? वाम ना, हे वामच आहे ना? कशी आहे ही? 300 रुपयाला. आणि ते आपण ते बघितलेले ते काटेवाला काय होतं ते?
करली.
नाही ना, ते आपण काटेवाली का तोळ नाही ना?
नहीं आते. दोनों 1500 1200 ला देते.
दोन्ही 1200ला
1500 ला 1200 ला देते.
एक, दोन.
आणि ते कशी आहे? मोठी कशी आहे? मोठी 3500.
हा साडे. समुद्री खेकडे जास्त नाही दिसला, एकच दिसला मला.
हा मासा कोणता आहे? ये गोल है, ये 1500.
हा घोळ मासा, घोळ मासा 1500 रुपये.
एक एकरा खत्म हो गया, दो ही बच गया था.
हे बघा हे बोंबील आहेत. बघा इथनं याने ते क्रेट घेतले आहेत सुरमईचे, मुशीचा, बोंबीलचा. हा मालाडला जाऊन विकणार आहे. हा बघा लेपा, लेपाचा ट्रे आहे हा, क्रेट आहे पूर्ण. तर आता आपण बांगडे पण घेतलेत, मुशी पण घेतली आहे आणि आम्हाला 200 रुपयाला 12 बांगडे पडले.
सुरमई 1500ला चांगली आहे ना एकदम.
हा आणि सुरमई पण घेतली आम्ही आणि 1500 रुपयाला माझ्या माहिती तरी ना ते 2-2.5 किलो तरी असेल ते आरामात, जास्तच असेल 2-2.5 किलोपेक्षा.
चांगली आहे.
तर ठीक आहे.
700 रुपये किलो जरी पकडले.
आणि बघा इथे एक लिलाव चालू आहे, तो जरा बघूया आपण शेवटचा आणि निघूया. घोळ आहे काय? घोळचा लिलाव चालू आहे जोरदार.
2000 असेल तर घे. 2000, 2000 रुपये.
आणि असा लिलाव चालू आणि हे बघा, हे आता मगाशी पाकड कापताना आपण बघितलं ना, हेच कापत होते ते. अच्छे से काढा ना पुरा क्लीन. आणि हे बघा इकडे गोळ चालू आहे. ही बघा, ही बघा, ही गोळ मासा घेतला 1800 रुपयाला लिलावामध्ये. इकडे बघा, इकडे पण गोळ आहे, गोळ. आणि पोती मासे तर भरपूर आहे तिकडे. आणि तुम्ही आता मच्छी घेतल्यानंतर तुम्हाला जर लांब जायचं आहे ना, तर तुम्हाला बर्फ तर टाकावं लागेलच. आणि हे बघा इकडे कशा अशा टेम्पोचे टेम्पो भरले जातात बघा. पूर्ण मुंबईत सगळीकडे मच्छी जाते इथून नायगावमधून. आणि बघा आता टेम्पोचे टेम्पो भरले जात आहेत. हे बघा इकडे मच्छी घेण्याचं अजून चालूच आहे अक्षदाचं. रावस बिवस विचारते. हा बघा, असं तुम्हाला बर्फ मिळेल इकडे. आणि हे बघा इथे ही बर्फाची फॅक्टरी आहे आणि ही क्रशर मशीन आहे. आता वर चढत नाही ना तर पाय पूर्ण चिखलाने मागतील आपले. आणि बघा असा हा बर्फ आहे. आणि हे सर्व मासे आहेत बघा, हे बघा यांच्या सर्वांवरती बर्फ टाकला जातो. 10 रुपये 20 रुपये जसा पाहिजे तसा तुमच्या गरजेनुसार तुम्हाला बर्फ मिळेल. तर अशा प्रकारे आता आपलं naigaon fish market आहे ना पूर्ण एक्सप्लोर करून झालं आहे. शक्य तेवढं दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि तुम्ही इथे लॉटमध्ये मासे घेत असाल ना तर येणं वर्थ आहे, कारण बघा तिकडे आम्हाला 1500ची कशी सुरमई भेटली. आणि मुशा पण आपल्याला कितीच्या भेटल्या?
आपण 400च्या घेतल्या.
हा 400च्या आम्हाला 7 टाकून दिले त्यांनी मुशा पण.
नाही नाही, 7 नाही, 8 होत्या, एक लावून दिली, 9 आहेत.
बघा म्हणजे 400ला 9 मुशा घेतल्यात आम्ही आणि चांगल्या साईजच्या मुशा आहेत. म्हणजे तुम्हाला इथे येणं वर्थ आहे. थोडासा लेट आहे इथे. आणि ह्या मार्केटचं टायमिंग आहे ना ते आहे संध्याकाळी 8:30 नंतर. 8:30 नंतर हे मार्केट चालू होतं, 8:30 9 वाजता ते मासे संपेपर्यंत. आता मला वाटतं ऑलमोस्ट 11 वाजलेत आणि आता मार्केट हळूहळू संपत निघालं आहे, म्हणजे एंड होत चाललं आहे मार्केटचा. आणि बाहेर जे बाहेर बसलेल्या लेडीज होत्या ना त्या तुम्हाला रिटेलमधलं पण मी दाखवलं ते कसे विकतात ते. आणि टबावरती तर आहेत, पण आपण त्या टबावरती मासे तेवढे घेणार नाही, कारण 40-45 किलो टब आपण घेऊन आपल्याला परत लग्न करून त्याला पार्टी द्यायला लागेल. तर ठीक आहे, जोक्स अपार्ट, पण ठीक आहे, शक्य तेवढं तुम्हाला दाखवलं. आणि नायगावचं फिश मार्केट आम्ही पण स्वतः पहिल्यांदाच बघितलं आहे, तर ठीक वाटलं. म्हणजे एवढं आम्ही लांब आलो, 30-40 किलोमीटर.
नाही, पण आज तेवढी मच्छी नाही आहे ऍक्च्युली.
आपण मच्छी बरीच कमी आहे, कारण मला एकाच ठिकाणी बोंबील दिसले, बाकी पापलेट तर खूप रेअर होते आणि पापलेटचे रेट जरा हायच वाटलेत.
पापलेट सुरमई, हा पापलेट सुरमई खूपच.
आणि सुरमई पण त्यातल्या त्यात आम्हाला 1500 रुपयाला ना 2-2.5 किलोच्या वरती सुरमई चांगली भेटली 1500 रुपयाला, कारण आपल्याकडे 700 800 1000, त्या मोठ्या सुरमईचा तर 1000 रुपये रेट आहे आपल्याकडे. तर ठीक आहे मित्रांनो, नायगाव फिश मार्केट तुम्हाला जर आवडलं असेल आपला हा व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग असेच भेटू आपल्या चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.